सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. परमप्रीती महानुभाव दर्शन या चॅनलचं आज ओपनिंग या ठिकाणी या महावाक्य प्रवचन सोहळ्याच्या निमित्ताने या ठिकाणी सद्भक्त श्री या चॅनलचे मुख्य संपादक दिनेश येवले नागपूर, सहसंपादक व्याकरणाचार्यराजशास्त्रीबांधकरमनसर आणि या चॅनलला मार्गदर्शक म्हणून लाभलेले महंत आचार्य प्रभुश्री बांधकर बाबा मनसर या सर्वांनी मिळून धार्मिक उपक्रम, त्याचबरोबर प्रबोधन आणि सामाजिक असलेले कार्यक्रम या निमित्ताने एक स्वामी श्री चक्रधरांच्या विचाराला उजाळा देण्यासाठी, आचरणाला, तत्वाला या लोकांपर्यंत पोहोचविण्यासाठी या चॅनलच्या माध्यमातून हा प्रयत्न या मंडळीच्या माध्यमातून होणार आहे. तरी त्यांच्या होणाऱ्या प्रयत्नाला भविष्यात परमेश्वराने सहाय्य करो, सर्व मंडळींनी सहकार्य करो, सगळ्यांचे त्यांच्या पाठीशी सहकार्य राहो ही त्या चॅनलच्या प्रती सदिच्छा व्यक्त करतो आणि माझी स्वतः व्यक्तिगत त्या चॅनलला शुभेच्छा देऊन अशाच प्रकारे धर्मरूप सेवा या चॅनलच्या माध्यमातून होत राहो ही प्रभूचरणी प्रार्थना करतो.
महानुभाव दर्शन मुख्य संपादक दिनेश येवले नागपूर, सहसंपादक व्याकरणाचार्यराजशास्त्रीबांधकर, मार्गदर्शक आचार्य बांधकर बाबा यांनी परमप्रीती महानुभाव दर्शन हे चॅनल चालू करून त्या चॅनलच्या माध्यमातून अनेक कार्यक्रम म्हणजे हिताच्या दृष्टिकोनातून किंवा लोकांना ते समजावं त्या दृष्टिकोनातून हा चॅनल चालू केलेला आहे. आणि उत्तरोत्तर परमप्रीती महानुभाव दर्शन या चॅनलच्या माध्यमातून आपल्या महानुभावांचा पंथाचा प्रचार प्रसार नियमित होत राहो, उत्तरोत्तर ते प्रगती होत राहो अशाच प्रकारची अपेक्षा करतो. परमप्रीती महानुभाव चॅनलला माझ्या हार्दिक शुभेच्छा. ठीक आहे.